मयुरी, हर्षद, मयुरी का?
अरे ती बाहेर गेली.
हा का? अरे काही नाही,
हा बस ना.
बस आहे. तिची नोटबुक द्यायची होती. ये ना.
तिची आहे का?
हा.
बरं बरं, ती आली मग मी देईन तिला.
हम्म.
अं, तुला त्या दिवशी लग्नाबद्दल बोलल्याला राग आला का?
नाही रे, असं काही नाही.
बरं मग लव्ह मॅरेज करायची का अरेंज मॅरेज?
बघू आता, जसं होईल तसं करेन.
बरं तुला अं, कुणी आवडतं का?
आता तू माझा मित्र आहे ना म्हणून तुला सांगते, पण कुणाला सांगू नको बरं.
नाही नाही, मी कशाला कोणाला सांगेन.
मला ना खरंच एक मुलगा लय आवडतो रे.
आवडतो?
हा.
कुठला आहे तो, बाहेरचा आहे का आपल्याच गावातला आहे?
नाही, आपल्याच गावातला आहे.
कसं काय?
कसं काय म्हणजे आवडतो तसाच.
जाऊन ते नाव नको सांगू, पण त्याच्याबद्दल थोडंफार काहीतरी सांग की मला.
आता कसं सांगू?
कुठला आहे तो?
अरे आपल्याच गावातला आहे.
आपल्याच गावातला आहे?
हा, आणि त्याला तात्या पण ओळखतात.
ओळखते तर मग तुझ्या पण चांगल्या ओळखीतला असेल.
हा हा, मी पण ओळखते त्याला.
आणि मग मग बोल की मग त्याला.
अरे नाही रे बाबा, मी कसं बोलू, त्यांनीच बोलायला पाहिजे. आणि त्यांनी तर खरं ना, मला तर असं वाटतं त्यांनी ना तात्यांना डायरेक्ट लग्नाचंच बोलायला पाहिजे.
तात्यांना.
हा.
आणि मग ते बोल तात्या अं, भांडणं तर नाही करायची त्या बरं.
आता केले पण तरी पण त्यांनी आता प्रेमामुळे थोडंसं सहन केलं पाहिजे ना.
आहे तुझं म्हणणं बराबर, पण
मग मला तर असं वाटतं त्यांनी प्रेमामध्ये ना खरंच कुणालाच नाही बघायला पाहिजे, फक्त मला बघायला पाहिजे. मी तर मध्ये त्यांनी पर पळून घेऊन जायला पाहिजे मला. खरं खरंच चांगलंय, पण मग त्याला कधी कळन काय माहिती.
चांगलं आहे का मग? कळेन कळेन त्याला लवकरच कळेन.
खरं
हा
खरंच कळायला पाहिजे. बरं चल, येते मी परत, आता घरी येतील.
बरं बरं चालतंय या.
हा चलतंय.
हा अगं येडे, मग सरळ सरळ बोल की तो मीच आहे म्हणून. या आपल्याला ग्रीन सिग्नल भेटला, आता सुट्टी नाही, आता अख्ख्या गावाला दाखवतो, तिच्या बापाला दाखवतो. चाललो मी तिच्या बापाकडे.
त्या आईला यांची. अरे कुणी वांग तोडलं रे आमचं? हा वांगी तोडी त्या इथं टाकी त्यात त्या बापाला लावले का रे वांगी? कुठे गेल त्यो माणसाला आलाय झाला चाट आहे. ए वांग्या,
काय करताय तात्या?
काय करताय म्हणजे? बस खाली. काय कमी?
काम होतं तुमच्याकडे.
अजिबात तो इडीपी आकडा नको मला. अरे मग मी सवती करणार आहे.
अहो डीपी नाही, तुम्ही आमच्या एरीची मोटर चालू करा, तुम्हाला कशाला काय म्हणू मी.
ए, अरे तो हिरीचा पुदा कोणाला सांगतो? हा इकडं मटक्यावर आकडा लावलाय. दोन जेसीबी घेणार रे जागे हो, पैसे आले की. आणि चार हिरे ना नाही इथं उकारल्या. अरे बसल्या बसल्या उकांड्या उकारल्या का उकारणार आहे?
अहो आपल्याला हाय इथं एकर एकर रान, त्यातलंच मारणाचं हिरीतलं पाणी राहते, कशाला हिराला मोकराम खर्च करायचा आहे?
अरे अख्खे एक एकराची हिर करायची मला इथे, आणि माणसं पवाय ठेवणार आहे मी इथं. वावर गेलं तिकडं खड्ड्यात.
तात्या जाऊन दे, त्या दिवशी मी बोलत तुम्हाला, चूक झाली माझी.
नाही नाही चूक झाली बाई, आता काय पाय धरायला काय माहित.
धरतो पाय, वाटलं तर पाय धरतो तात्या.
आता धरलं तर धरलं, सोड बरं पहिलं पाय.
जर चूक झाली माझी मी मान्य करतो की.
हा बरं जाऊ दे आता, शेजारी चांगलं समन ठेवा माणसानी.
हा मग आपण शेजारात मग मला चांगला संबंध ठेवला पाहिजे तर.
ह्या मला सांगतोय नाही तर आपल्या डोक्यातले बाद आहे आपण मग.
जाऊन दे की आता.
बरं बोल, काय आलता इकडं माराय?
तात्या मी कसं वाटतो तुम्हाला?
हा. उठ उठ इथून. कसं वाटत मी मुका घेतो काय मा इकडे.
नाही हो तात्या, मी कसं म्हणतो, आपलं हाय शेजारी शेजारी राहणं आहे, मग तसंच जर आपलं नातेवाईक झालं, आपण आपलं संबंध झालं तर किती चांगलं आहे.
हा आणि नातेवाईक व्हायला आता माझ्याशी सोयरीक करायची का तुला? आहे का पोर कोण? हा आणि मी तरुणपणी केलं नाही ना, आता म्हातारपणात लगीन.
अहो पोरगी मी आहे की,
अरे तू पोर आहे पण तुला पोर कुठं बघू मी? हा
हाय आहे की तुमची पोरगी.
माई पोरगी
अहो ते तुमच्या पोरीला पण मी आवडतोय.
कोण म्हणले तुला?
अहो तीच म्हणली.
अरे ते रस्त्यावरचं कुत्रा उचलून आणीन पण तू प्रेम नाही करायची.
अहो तात्या तुम्हाला काय माहिती आता सगळं.
अरे पक्क हुकेल डोक्यात तू, तिला मला माहिती ना माही पोर शानी. तू आलाय बावळटवाणी तोंड घेऊन, तू डोक्यात चकलाय का रे जरा? हा का डिप्पीचा करंट बसला तुला?
नाही तात्या तुमच्या पैसे तसा येईन का? आजपर्यंत आला ना आज येईन का?
कायला मरायला बाई पोरगी बघायला? हा माझ्या पोरीची मला गॅरंटी. अरे ती तुझ्या होता अजिबात प्रेम नाही करणार.
काय कमी माहीत?
अरे सगळंच कमी येतोय यात. हा अरे लहानपणापासून तू कधी मला गोडवाणीच दिसला नाही. हा अरे तू या डुंगाव कापूस चोळला नाही डॉक्टरनी कधी.
अहो
इंजेक्शन घ्यायला गेला की असं धरायचा, कचा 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 सुईवर बसवायचा.
आता तात्या तुम्ही काय कुठला विषय काढताय? मी कोणता विषय काढायला आलता? जावई होणार आहे मी तुमचा.
ए अरे तो थोबड बघे यार, शेतात इथे इरी थोडी हान जावय काय तू माझा?
हे बघा तात्या, मी तुम्हाला गोडीत सांगायला आलतो, परत पण नका मग पोरगी पळून नेल्यावर.
काय ए अरे पळून जाईल ती येडी नाही, आणि तू बरोबर पळून जाईन होय, तिथं टकालच करून ठेवीन मी, घरा बाहेरच निघायची नाही.
काय काय झालं?
हा तिची पण तयारी.
ए अरे तुला काही चॉईस राहिला का नाही? हे बावळट होय.
सांग बरं तात्याला.
अरे म्हणते मला तू आवडतीन, तू बरोबर पळून जाणार आहे.
ए मी कधी म्हणले तुला?
तू म्हणली नाही पण मला कळत आहे ती पोरगी कोण आहे, मीच आहे म्हणून.
अरे
तात्याला सांग बरं लग्न करायचे, पळून जायचं नको वेळ यायला.
अरे लाज वाटते का तुला? ए पळून जायला निघाली तू.
अहो मी म्हणलेच आहे, मी कशाला पळून जाऊ? अरे तू काही काय म्हणतोय?
जाऊन तात्या पळून.
मी कधी तुला म्हणले?
तू का बस, मला माहित तात्याला घाबरती.
मी काही घाबरत नाही बघा तात्या, मी फार बिलकुल नाही. आणि कधी मी तुझ्यावर प्रेम करते रे?
मग मगाशी काय म्हणली, गावातलाच पोरगा आहे, चांगला पोरगा आहे, मला आवडतो, मग मीच आहे, मला माहिती आहे दुसरा कोण आहे गावात आपल्या एवढा.
अरे
अरे म्हणजे गावात तू सोडून काही गडीच नाही राहिलं काय? काही कसं बोलत तू?
हाय तर पण गावात ती कोणच्या गाड्याबरोबर बोलताना बघितली का? ती फक्त माझ्याबरोबर बोलती.
अरे तू बरोबर बोलती म्हणजे मी सांगितलंय तू भावासारखं आहे तिच्या.
ए
तुम्ही टाक डायरेक्ट भावच करून टाकलं, असं कुठं असतं का?
आणि मग काय करायचं तुला? हे पोरी असली चॉईस मला चालणार नाही बरं का.
अहो तात्या काहीच नाहीये तसं,
इचरा तिला नीट इचरा.
अरे तुला आवडला कस काय हो? हा मग ह्यो कस काय म्हणतोय?
मला आवडलंच नाही बाबा, नाही आवडत ते मला.
अगं ह्यो उलटा कुठून सुईचा कुठून कळतोय का?
हे बाबा हर्षद, हे बघ मी नाही करत मी तुझ्यावर प्रेम.
तात्या का बसा तुम्ही? हे खरं बोल, खरं बोल.
तू एक काम कर, मी इथून निघून जाऊ, उगाच आमच्या घरी भांडण नको लावू बाबा.
मग कोणावर प्रेम करते ते सांग मला आताच्या आता मला.
नाही करत मी कोणावर प्रेम करत नाही.
अरे आता तुला हाड म्हणली तरी जाईना, तू इथून कुत्र्याच्या पुढला निघला तू ते.
आता त्या ती मगाशी काय म्हणले तुम्हाला माहित नाही, ते म्हणले गावातल्या का पोरावर प्रेम करते. मग कोण आहे ते पोरग मला कळलं पाहिजेत ना.
अरे तू तर नक्कीच नाही एवढं मला माहिती, तू निघतो का नाही इथनं?
पण मला कळून दे नक्की कोण आहे ती.
असं जा बाबा निघ इथून तू.
अरे तुला काय करायचंय?
जातो मी आता, जातो पण आता केबल आणि फिबल सगळं तोडून टाकीत असतो.
ए
बघतो तुम्ही कुठून भरणं करताय ती.
अरे केबलाला चिटकून मार बाबा, मी दुसरी डीपी घेणार आहे आता. काय सांगतो यो? हा तुला काय गे या खेबड तोंड्याकडे काय गेल ती?
अहो मी असंच गेले होते ते मयूरकर नोटबुक द्यायला, मला काय माहिती तो असं काही बोलन. आणि हे बघा माझे खरंच त्याच्यावर प्रेम बिम काही नाही बरं का, तुम्ही उगाच डोक्यात काय आणू नका.
आणि करू बी नको.
बाबा तात्या मी कशाला त्याच्या नादी लागू?
अरे ते काय ना जखमारा इथं आलं का पोरती? हा त्याला सांग बरं परत उद्यापासून थोबाड दाखवू नको म्हणाव.
हा मी म्हणते.
अगं पुरी तुला सांगतो, सकाळ सकाळ मी संडासच्या टमरेलचं तोंड बघीन पण त्याचं तोंड बघायचो नाही. अरे ते टमरेल तोंड्या तुला कस काय आवडला? दात काढी ती वरण तू निघ पहिली दारात.
तात्या काही पण बोलते का तुम्ही?
अरे काय पण म्हणजे काय? हा अरे ते पोरग कुठं आपण कुठं, एक एकर वावर आहे अख्खं इकिन.
बरं जाऊ दे आता, नका तन.
हा सांगून ठेव त्याला. आणि तुला सांगून ठेवतो, परत असल्या पोरांच्या मागे हिंडायचं नाही, पुढं बी हिंडायचं नाही.
मी हिंडतच नाही, मी कशाला हिंडू? ठीक आहे.
हा आयला मग आपल्याला बी सर्किट तात्या म्हणतात, पुण्य करणं पापे नाहीचा नवरा बापे.